समता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित संगमनेर शाखेचा स्थलांतर सोहळा व अत्याधुनिक कार्यालयाचा शुभारंभ या निमित्ताने सत्यनारायण महापूजा व अल्पोपहार गुरुवार दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 5 ते 8 वाजता. स्थळ समता पतसंस्था, शिवाजीनगर, ॲक्सिस बँक शेजारी, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. आपले विनीत चेअरमन ओमप्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे, व्हाईस चेअरमन अरविंद दामोदर पटेल, संचालक दीपक गुलाबचंद अग्रवाल, संचालिका सौ श्वेता भरत अजमेरा, संचालक जितेंद्र कांतीलाल शहा, संचालक नीरव कानाभाई रावलिया, संचालक गिरीश जगन्नाथ सोनेकर, सरव्यवस्थापक सचिन शंकरलाल भट्टड, संदीप ओमप्रकाश कोयटे संचालक, संचालिका सौ अक्षरा अनुप पटेल, कर्मचारी वृंद Pravini More senior officer, Yogesh Gite senior officer, Dhananjay Moshere junior officer. संपर्क 8055119159 आणि 9595393011. या प्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.